सो आम्ही आलेलो नदीवर. मी ब्लॉग स्टार्ट नव्हता केला अचानक आणि जाम जोरात पाऊस पडायला लागले. सगळ्यांची हालत दाखवते थांबा.
गारे पडतात,
इथं बघा सगळी मोठी गारं बिरं बघा बाबा. आणि फुल गारं पडतात, फुल गारं. आम्ही अशीच मज्जा करायला आलतो. हे बघा बाबू, हे बघा ही गेली फुल मज्जा करायला. जाम मजा येते, एवढी थंडी पडले ना, फुल एन्जॉय.
गारे पडतात, गारे गारे.
फोनच्या शेवटी वाट लागणार आहे. जाम हवा सुटले. जाम थंडी पडली.
ए नको.
हात लाल पडला नक्क दिसतान का माहिती नाही. हात लाल पडल्यान. पाण्यात नका भिजवू, नाही दिसत लाईटी मुलं काय.
ए तुला मजा आली? तू साल्या भिजलाच नाही.
काय एवढे भेंडी बघा, मला बघा.
ते जाना प्लीज प्लीज.
जायचं आपण, जायचं गाडीत.
कुठं
चला पटकन धावत धावत चला, भिजू दे चला.
यश मजा येते. यश
जाम
गारे कसे होते गारे बर्फ?
कडक एक नंबर, पण लाल लागताय जाम बेकार
अंगाला.
हे बघ हात रेड झालेत, फुल रेड.
लागतंय हो.
कमी झाला, कमी झाला.
हा आता कुठे कमी झालंय, आता पाहू मलाच लागल.
ए, आता जाऊ, आता जाऊ.
ऊन पण पडलाय.
थांब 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 या.
ए यश गारे बघ ना, गारे दाखवायचे.
एवढे
बाबू मजा येते. कशी कशी मजा ना, पाऊस आला ना.
मी तुला दाखवत होतो ना मगाशी, तुम्हाला दाखवलं का नाही?
गेली
हॅलो हॅलो. हो या या, नंतर जाया,
परत जोरान आला.
परत जाया नंतर.
व्हिडिओ पण पडलाय.
टाकल्याला घ्यायचं आता. भिजू नको.
कुल्फी जायला कुल्फी बघा गार आता जाम पडायला लागला, धसकी लागते जाम.
दाखवलं. बर्फ पडते, थंडी वाजते, बेकार झालेली आहे जाम. आवरी थंडी आहे ना. यश कसं वाटतंय? केवढी थंडी आहे?
मजा येते.
मजा येते. फाटून आलेली आहे. वीज पडली, आम्ही तिथं उभी होतो तिकडनं कशी बशी धावत आलो. हालत जाम बेकार झाले. आपल्या देवाच्या मंदिरात आल्या साईडलाच होता. सांगशील कसं वाटते तुला?
हे आंबे पडले.
माझ्या आयुष्यातला पहिला gaaryancha paaus हा, पण खूप मजा आली.
खूप मजा आली नानी तुझ्या. आमच्या मम्मीला गारं बघायचं होतं, गारं बघितलं. एक्सपिरियन्स आहे गाऱ्यांचा आणि जाम बेकार एक्सपिरियन्स आहे. ऐसा पण नाही का जरासा पडून तो थांबलाय, अर्धा तास झाला भाई. आवाज पण गेला माझा साप.
डेंजर वारा सुटलेला ना आधी.
बाबू हे बघ कशा वाटते, यो दाखव भिजलेला.
नाही गारांचा पाऊस पडेल, गारांचा पाऊस पडणार असेल माहिती असेल तर आपण दाराजवळच राहिलो असतो.
जरा आंबा पण पडला नवऱ्या दिवशी. पप्पा सगळी गोला करतात. द्या केवढे आंबे पडले भाई. ते बघ काय आंबे. इथं पप्पाने आंबा गोला केले आणि सगळे आंबा घेतात. जाऊ आंबा घे जा. इथं बघा
तेव्हा
समोसा जाऊन बघूया लागती.
हा.
आंब्यांची नासधूस झालेली आहे. और आंबा आलेला आता काय वाया गेलं.
परत सुरुवात
बिचारा तयार पण नव्हतं झालं अजून. परत आईला बघावला गेला बिचाराला सुकवलेला.
चल ये लवकर.
आवडी मजा आली त्याला.
कपडे चेंज केले ना, भिजू नको आता परत. हा आंबे आंबे पिशवी टाकतो मामा.
आंबे वाटते तुम्हाला सगळ्यांना?
माझा कान दुखायला लागला.
जाम जोरात फटके लागले गारांचा आणि एका पेन होते जाम. पाऊस काय जरा थांबलाय तर निघलो मी फार्म हाऊस जायला परत.
नाही ना,
आणि परत चालू झालं गाडीत बसल्यापासून.
बर्फ पडत बर्फ पडते, बर्फ पडते, बर्फ बर्फ.
बघा गारा पडताना.
घाण बघ केवढी पडले.
स्पीड ब्रेकर.
हा हा स्पीड ब्रेकर आहे.
आपलेच दारण बघायचं ना, कधी घाण असेल.
आंबे पडले असतील आता. नासधूस
अगं दिया, रस्त्याला घाण बघ केवढी.
ना
ही बघ.
जाम. असा आधी असा वारा सुटलेला का आम्हाला वाटलं फक्त नॉर्मल पाऊस पडल.
झालं, एसी चालू केले, एसी बंद कर.
आणि नंतर इकडे आल्यावर अचानक एक
नाही, एसीच राहू दे.
नको काचेवर दिसणार ना दादा.
मिनिट पण नाही झाला उतरून तर लगेच गारांची आणि पाऊस एवढा जोरान आला ना, डेंजर वाला आला. असं सुन्न पडलेली पूर्ण बॉडी 5-10 मिनिटासाठी.
भाई ग्राम कापत होता. अंशू अंशू मस्त एन्जॉय. सांगितलं भिजायचाच आहे ना, ऐसा भिजा.
मजा आली. काय पडला बर्फ ना? कसा पडला बर्फ? कुल्फी झालेली तुझी कुल्फी का नाही दिसणार पप्पा?
दिया, रस्ता दाखवू, कचरा बघ केवढा. हे बघ, इथनं बघ.
उभी राहा, उभी राहा जरा.
कचरा कचरा सगळा कझा.
नाही.
कृष्णा अंकल साफसफाई करते, आम्ही येत नाही तर. बाबा बाबा हे काय मम्मी कामा आण तुला. हे बघा काय सीन झाले. पण अशी ग्रीनरी ग्रीनरी वाटते, असं वाटते पावसाला नाही आलं जरा बरं वाटते. गाईज बोल आता, आंबे चंबे बोल, बर्फच बर्फ कुरमुंडी. आम्ही चाललो आता आंबा बघायला, म्हणजे पडला का नाही. यावर्षी आवरं जास्त आंबा आयलं नाही, यावर्षी फणसच जास्त आहे आणि आंबा कमी आहे. ए पडशील, पप्पा आला घ्या. याला बघा केवढी मज्जा आली. टकल्या हे बघा नासधूस झालेली आहे. अशा प्रकारे आंबा पडल्यान. काहीतरी आणायला लागल. बाबू थांब.
बाई जा, काहीतरी घेऊन ये बाई, जा.
शिट यार,
मोजका आंब राहिल्यात. ये ये
आधीच या वर्षी आंबा कमी आणि आंबा पडल्यान.
राहिल्यात बऱ्याचपैकी आहात.
बाबू ठेव बाई, बालदी घेऊन ये जा.
ओय सोनू बोल, काय तुझा डायलॉग बोल ना.
काही आंबे आंबे.
कसं बोलते,
बोल बाबू, गाई आंबे आंबे.
नीट बोल ना. इथे इथे आंबेच आंबे. बाबरा आंबा पडला अजून कवलतात ते मग तिथे.
आलोय आता घरी पोचलोय जस्ट आणि दीदी मॅगी बनवते मस्त.
पाऊस पडलेला आहे मस्त, मॅगीचा आस्वाद घ्यायचा आहे आम्हाला.
याचा टॉवेल सोडायचा आता.
ए 7 बनवू 5 बनवू का?
नाही सहा बनव, सगळे खातील ना.
आणि व्हेज झाली तर
आम्ही खाऊ, वेस्ट ना होणार.
बघा भेटूया डायरेक्ट नंतर दाखवते.
मॅगी झाल्यावर या सगळ्यांनी खायला. ते टाकल्या इथं बघ.
ही सीडी कंची आहे.
ओय डोरू, काय खाते? काय खाते?
मच्छी नाही येते, मॅगी आहे.
इथं बघ, मला सांग काय खाते? कच्ची मॅगी खाते हो.
ऑल टाइम फेवरेट कच्ची
ओय चोर, अशा प्रकारे मॅगी खाताना कच्ची. अरे नको बस कर.
मज्जा येते. कसं वाटलं आज यश तुला? सगळी वैतागलेली बिचारी, कंटाळलेली, कारण की तर रेंज नसते. आम्ही गेलो नदीवर, डॅम्पवर थोडीशी एन्जॉयमेंट करायला. पोचत नाही तर चालू जायला.
तुम्ही पण अशी मॅगी खाता का सांगा? लास्टचा उरलेला. आमच्या घराने आजी अशी भांडणं चाललाय. हा खा आता खा, मग दाखवते.
काही ना मी नाही, मी चांगला बोलतो.
मी बी याच्याचा खातो.
काय लाईट गेली आमची आणि यांचा कोंबडा पकडायचा. कैसा पकडशाल?
तू शूटिंग घेते का?
घ्या, कैसा पकडशाल?
तिकडची घे ना तुझा लांबची वरची तिकडची जा ना, बाईची कडची जा.
पप्पाच दिसणार नाही. कोण पकडते? भाई पकडते. हॅ, पकडता नाही येणार तुला. हॅ
बाई हे साहेब आहे तो खालची. हा
हॅ, पकडता येणार नाही तेव्हा कोंबडा.
ये खाली पकड, लाईट नको लावू. ये लाईट नको लावू.
कोणा अटकले.
जाऊ दे आता, पकडल्यावर दाखवते.
दाखव ना.
टॉर्च लाव. तुझ्या फ्रेंडला दाखव.
वरती चढ, थोडं वरती चढ.
घे जा जा.
तुझ्या फ्रेंड पकड पकड. बाबा
तोच आहे, तोच आहे.
आज हाय मस्त मटण गावठी. या अंशू, ए भाई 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 अंशू भाई अंशू भाई अंशू भाई अंशू.
टॉर्च बंद कर ना.
थांब, हलू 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 हलू.
अरे नको रे, ए, नको नको. काय समजत नाही दुसरा.
सकाळ सकाळी यायला फक्त मम्मीची आंघोळ झाली, बाकी सगळी बिना आंघोलीची. फणस काढतात. अपर्णा
जापू मार फटका, मार फटका.
मुंग्या असतील.
तो राहू दे, खाल्लेला आहे तो राहू दे पक्षांना खावाला.
ते पक्षावीने खाल्ला, फाटलाय तो. मार फटका मार.
आवरा हलू.
नाही ना मुंग्यात बाजूला वा.
मुंग्यात म्हणून.